युवा सेना जिल्हा प्रमुख गणेश इंगळे व सचिन बागल, युवा सेना जिल्हा समन्वयक किशोर देशमुख यांच्या वतीने उजनी धरणावरती बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले व कालव्याचे पाणी दोन दिवसात तात्काळ बंद करण्याची मागणी करण्यात आली. अन्यथा दोन दिवसात पाणी नाही बंद केले तर युवा सेना जलसमाधी घेणार असा इशारा देण्यात आला आहे. सोलापूर जिल्ह्यातील काही लोकप्रतिनिधींनी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांची दिशाभूल करून उजनी कालव्याचे आवर्तन लांबवले. यंदा उजनी धरण हे सहासष्ट टक्के भरलेले होते. उजनी धरणाचे नियोजन शून्य कारभारामुळे व लोकप्रतिनिधींच्या मनमानीमुळे नव्वद दिवसात उजनी धरण हे सत्तेचाळीस टक्के संपले. आता फक्त एकोणीस टक्केच पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. बारा लाख एकर क्षेत्राला फेब्रुवारी व मार्चला रब्बी पिकासाठी मिळणारी दुसऱ्या आवर्तनाची आशा आता मावळू लागले आहेत. पहिले आवर्तन हे एक नोव्हेंबरला सोडलेले पाणी तीस नोव्हेंबरला बंद करण्याचे ठरवले असताना ते आज अखेर डिसेंबर महिन्याच्या शेवटचा आठवडा संपत आला तरी आज तागायत पाण्याचे आवर्तन चालू आहे. लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्यामुळे लोकप्रतिनिधी पालकमंत्र्यांची दिशाभूल करून स्वतःची पोळी भाजून घेत आहेत. डिसेंबर अखेर सोलापूरला पिण्यासाठी पाणी सोडणार आहेत. त्यावेळी पाच ते सहा टी एम सी पाणी कमी होऊन धरण मायनसच्या जवळ पोहोचणार आहे. त्यामुळे बळीराजा संकटात सापडला आहे. याच पद्धतीने पाण्याचा वापर झाला तर उजनी धरण लवकरच मोकळे होणार आहे. त्यामुळे परिणामी येथील शेतकऱ्यांची शेती धोक्यात येणार आहे. शेतकऱ्यांना पिके जगवण्यासाठी तारेवरची कसरत करत संघर्ष करावा लागणार आहे. सध्या हिवाळ्याचे दिवस असतानाही पाणी पातळी झपाट्याने कमी होत चाललेली आहे. धरणातील पाणीसाठा हा एकोणीस टक्क्यावर आहे. याच महिन्यात याच तारखेला गेल्या वर्षी उजनी धरणातील पाणीसाठा हा एकशे आठ टक्के होता, परंतु सद्यस्थितीत पाणी पातळी अल्प प्रमाणात आहे. भविष्यात अशीच परिस्थिती राहिली तर आगामी काळात उजनी लाभ क्षेत्रातील ऊस, केळी, फळबागांचं अस्तित्व धोक्यात येणार आहे. त्यामुळे आत्ताच शेतकरी चिंताग्रस्त झाला आहे. शेतकऱ्यांनी उजनी धरणासाठी कसदार जमिनी दिल्या, वसलेली गावेच्या गावी दिली, परंतु प्रकल्पग्रस्तांना विचारात न घेताच उजनीच्या पाण्याचे नियोजन केले जाते. हे निवेदन आर सी मोरे कार्यकारी अभियंता व एन आर आलाट उपकार्यकारी अभियंता यांनी स्वीकारले. यावेळी युवासेना तालुका सरचिटणीस सोमनाथ ढवळे, शुभम फुगे, अशोक माने, विठ्ठल आबा मस्के, रणजित पवार, गुणावाग, विनोद निर्धार, ओम पराडे, युवराज पवार, सागर साळुंके, सूरज जाधव, जीवन राऊत, सुनील ढगे, श्रीकांत मासोळे, युवा सैनिक तेजस निंबाळकर, युवराज गोरे, प्रवीण झिंगे इत्यादी शिवसैनिक व युवा सैनिक उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.